रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
अखेर मुख्याधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली महाशिवरात्री यात्रा भरणार. नगरपरिषदेतील बैठकीत निर्णय. माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांचा पुढाकार. कुरुंदवाडची महाशिवरात्री कृष्णावेणी यात्रा कोण भरवायची यावरून गेल्या एक महिन्यापासून वाद निर्माण झाला होता. अखेर सोमवारी शहरातील नागरिकांनी आग्रह धरत मुख्याधिकारी तथा प्रशासक आशिष चौहान हेच यात्रा कमिटीचे अध्यक्ष राहतील असे सर्वानुमते ठरले. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे हे प्रमुख उपस्थित होते.
कुरुंदवाड शहरातील तरुण मंडळे तसेच काही नागरिकांकडून शिरोळच्या धर्तीवर येथील यात्रा भरावी अशी मागणी केली होती. काही दिवसापूर्वी येथील नगर परिषदच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये मुख्याधिकारी तथा प्रशासक आशिष चौहान यांच्या अध्यक्षतेखाली यात्रेची बैठक घेण्यात आली. यावेळी काही नागरिकांनी मुख्याधिकारी यांना अपशब्द वापरल्याने मुख्याधिकारी यांनी यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. येणारी लोकसभा निवडणूक व शासकीय इतर कामे मोठ्या प्रमाणात यात्रा काळात आल्याने या यात्रेसाठी नगर परिषदेचे कर्मचारी कोणतीही मदत करणार नाहीत असे मुख्याधिकारी यांच्याकडून सुचवण्यात आले. येथील नागरिकांनी मुख्याधिकारी यांना यात्रा कमिटीचे अध्यक्षपद घ्यावे असे नागरिकांकडून सुचवण्यात आले.
सालाबाद भरणाऱ्या भरणाऱ्या महाशिवरात्रीची मिटिंग परवा एक आठ दिवसापूर्वी झाली. त्या मिटिंगमध्ये हिशेबचा हिशेब घेताना काही ना नागरिकांमध्ये आणि प्रशासनामध्ये जे गैरसमज आले ते गैरसमज आज या सगळ्या यात्रा कमिटीच्या या ठिकाणी बसलेल्या आता प्रमुख मंडळीने आता या ठिकाणी सगळ्यांची नावं घेण्यासारखी आहेत, पण सगळ्यांची नावं घेता येणार नाही. ही सगळी मंडळी बाबरपासून दादा जया जव जवाहर पाटील, ही तानाजी, ही सगळीच मंडळी आहेत नी, बापूसाहेब आहेत. ह्या मंडळींनी आज स्वतः सगळ्यांनी मिळून ठरवून मिटिंग घेऊन या ठिकाणी आलेत आणि शिवला सगळ्यांनी आम्ही विनंती केली. त्यामुळे शिवनं आज मी परत गैरसमज माझा मागं घेतो म्हणून सांगितले. शिवचा आम्ही सत्कार केला. उद्यापासून यात्रा शिवच्या अध्यक्षतेखाली, शिव हे पदसिद्ध नगराध्यक्ष आहे. यात्रा कमिटी ही नगराध्यक्षाच्या पदसिद्ध नगराध्यक्षाच्या मार्फत यात्रा भरते. या ठिकाणी आज प्रशासन आता इथं असल्यामुळं शिव हे त्याचे प्रशासक आहेत आणि त्यांनीच यात्रा भरायचं कबूल केलं, मान्यता दिली आणि उद्यापासून ह्या कामाला सुरुवात होईल. आणि शिवचा गैरसमज निघाला, जनतेचा नागरिकांचा गैरसमज एकमेकाच्या मनातून निघाला आहे आणि ही यात्रा मागच्या वर्षीपेक्षा भव्य प्रमाण भरणार आहे. आणि आता ही सगळी यात्रा कमिटीची मंडळी उद्या शेतकऱ्यांची मिटिंग घेतील, शेतकऱ्यांना तयार करतील आणि त्याप्रमाणे जागा कुठली फिक्स करायची ते हे सगळे मंडळी शेतकरी हे आता बसलेले यात्रा कमिटीचे लोक शिवाला येऊन ठरवतील, त्या पद्धतीने यात्रा पार पडेल.
यावेळी येथील बैठकीत सर्वच नागरिकांनी याला पाठिंबा देत मुख्याधिकारी यांनी अध्यक्षपद स्वीकारावे अशी मागणी केल्यानंतर उपस्थित नागरिकांनी अध्यक्षपदाची फेरनिवड झाल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, महिपती बाबर, तानाजी आलासे, अक्षय आलासे, दीपक पोमाजे, दयानंद मालवेकर, बापू आसंगे, सुरेश बिरंदगे, सुरेश बिंदगे, रणजित डांगे, गोटू खबाले, कुमार आलासे, जितेंद्र साळुंखे, अर्शद बागवान, चांद कुरणे, रशीद पोलाद, मुकुंद सावगावे, आयुब मानगावे, प्रफुल्ल पाटील यांच्यासह आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.